राहुरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांना राष्ट्रकुल संसदीय मंडळानं महाराष्ट्र शाखेतर्फे सन 2023-24 करिता महाराष्ट्र विधानसभा उत्कृष्ट भाषण पुरस्कार जाहीर झाला. हा पुरस्कार वितरण सोहळा दिनांक 3 सप्टेंबर मंगळवार विधान भवन मुंबई येथे राष्ट्रपती यांच्या हस्ते देण्यात येणार आहे. आमदार तनपुरे यांना हा पुरस्कार मिळाल्यानं राहुरी विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी मतदारसंघाला बहुमान प्राप्त झाला असल्याचं सांगत आनंद व्यक्त केला आहे. आमदार तनपुरे हे राहुरी नगर परिषदेत प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून निवडून आले होते. त्यानंतर त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली व प्रथमच आमदार झाले. तसेच राज्य मंत्रिमंडळातही राज्यमंत्री म्हणून प्रथम संधी मिळाली. तर अवघ्या 4 वर्षाच्या कालावधीतच राष्ट्रकुल संसदीय मंडळानं पुरस्कार जाहीर केला. माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी सन 2000 साली उत्कृष्ट संसदपटू म्हणून पुरस्कार मिळवला होता. त्यानंतर आता आमदार प्राजक्त तनपुरे यांना पुरस्कारानं सन्मानित केलं जाणार आहे. राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेच्या वतीने 2023-24 सालासाठी विधिमंडळातील सर्वोत्कृष्ट भाषणासाठी देण्यात येणाऱ्या उत्कृष्ट भाषण पुरस्कारासाठी माझी निवड करण्यात आली. ही बातमी आपल्यासोबत शेअर करीत असताना मला अतिशय आनंद होत आहे. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील नागरिकांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला विधानसभेत निवडून पाठविले. तो विश्वास सार्थ ठरविण्यासाठी मी सदैव कार्यरत आहे. विधिमंडळात जनहिताचे मुद्दे मांडताना शेतकरी, कष्टकरी, कामगार, युवक, विद्यार्थी तसेच सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व आमचे प्रेरणास्थान खासदार शरदचंद्रजी पवार, प्रदेश जयंतराव पाटील, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे यांचे आशीर्वाद व वेळोवेळी मिळणारे मार्गदर्शन तसेच माझ्या मतदारसंघातील जनता यांच्यामुळे हा पुरस्कार मिळाला आहे. हा बहुमान मी माझ्या मतदारसंघातील जनता, आई वडील आणि वडीलधाऱ्या नेतृत्वाला कृतज्ञतापूर्वक समर्पित करतो. जनहिताचं काम करण्यासाठी मिळालेली ही ऊर्जा आपल्या सर्वांच्या साक्षीनं अक्षय राहील, हा विश्वास तनपुरे यांनी व्यक्त केला आहे.